नमस्कार, आज आपण करणार तर छोले पुलाव. सगळ्यांना आवडून असा तेच तेच बिर्याणी खाऊन कंटाळा एक झटकीपट असा छोले पुलाव करायचा. परफेक्ट मेजरमेंट रेसिपी सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी सुरुवात करू. एक वाटी छोले घेतलेले आहेत, याला रात्रभर भिजत ठेवायचे, म्हणजे छान असे फुगत येतं की छान असे फुगले येतं. त्याला दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये टाकायचं. एक वाटी छोले असं दोन वाटी पाणी टाकायचं, दोन तेजपत्ता, अर्धा इंच दालचिनी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, छोल्यापुरतं मीठ टाकायचं आणि हलवायचं त्याला. कुकर झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे दोन वाटे तांदूळ घेतलेले, बासमती तांदूळ आहेत, असे लांब दाण्याचे तांदूळ होते तर भिजत घालायचे वीस मिनटासाठी. नाही भिजत घात तरी चालतं, धुवून घेत तरी जमत आहे, पण वीस मिनटासाठी भिजत ठेवणार. दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वीस मिनटासाठी भिजत ठेवायचे, म्हणजे खूप छान असं मोकळा पुलाव तयार होत आहे. भरपूर असं पाणी ठेवायचं, वीस मिनटासाठी भिजत ठेवायचे. इकडे छोले पण शिजले तर चाळणीवर काढून घ्यायचे. जे खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी टाकले होते काढून घ्यायचं आणि पाणी फेकायचं नाही छोल्याचं, असं ठेवायचं. नंतर आपल्याला लागणार आहे. छोले पूर्णपणे शिजवायचं नाही, नव्वद टक्के शिजवायचं. मोठी अशी कढई घेतलेली, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता. एक छोटा चमचा जिरं टाकायचे. जिरं चांगले फुलले की दोन मिडियम साईजचे कांदे घेतले उभे पातळ कापून, त्याला चांगलं कांद्याला परतून घ्यायचं. हलकंसं परतून झालं की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. कुटून घेतलेले अद्रक लसूण पेस्ट आहे, याची टेस्ट खूप छान अशी पुलावमध्ये येते. छान असं अद्रक लसूण पेस्टचा कच्चेपणा गेला आणि कांदा पण चांगला परतलेला आहे. त्यामुळे दोन मिडियम साईजचे लाल टोमॅटो घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे. त्यामुळे तीन ते चार हिरवी मिरची टाकायच्या, ते टोमॅटोचं सोबत चांगलं परतून घ्यायचं. इकडं टोमॅटो परतत आहे तोपर्यंत आपण इकडं दह्यामध्ये मसाले टाकून घेऊ. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्यात छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पचायला हलका असं कलर बी खूप छान येतो बेडगी मिरची पावडरनं. एक छोटा चमचा हळद टाकायची आणि एक छोटा चमचा जिरे पावडर टाकायचे. हे चांगले मसाले मिक्स करायचे. असं दह्यामध्ये मसाले मिक्स केले म्हणजे दही फुटत नाही आहे. इकडं चांगला टोमॅटो असं मऊ झालेलं आहे, एकदा चांगलं हलवून घ्यायचं. आणि टोमॅटोसोबत मी मीठ टाकलेलं नाही, पहिलेच आपण मीठ टाकलं दह्याच्या तर फुटण्याची शक्यता असते. दही टाकून घेतलं की चा सारखं हलवत राहायचं एक मिनटासाठी, म्हणजे दही फुटत नाही. किंवा गॅस बंद करून कांदा टोमॅटो थंड झाल्यावर दही टाकायचं, म्हणजे दही फुटत नाही आहे. त्यामध्ये एक चमचा धन्या पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर टाकलेली, मोठा एक चमचा शाही बिर्याणी मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. ते चांगले मसाले मिक्स करून घ्यायचं आणि दोन चमचे पाणी टाकायचं त्यामध्ये, म्हणजे मसाले जळत नाही. तर पाणी टाकलं की मिक्स करून घ्यायचं आणि तीन ते चार मिनटासाठी बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं की छान असं मसाला तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटो कांदा पण छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये शिजून घेताय छोले टाकायचे. छोले टाकल्यावर पण चांगले मिक्स करून घ्यायचं. त्यात भरपूर असा पुदिना टाकलेला आहे, ताजा पुदिना आहे, आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पुदिना टाकलं म्हणजे खूप छान असं पुलावला चव येते. ते मिक्स करून घ्यायचं आणि ते मिक्स करून घेतलं की त्याला पण एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं बारीक गॅसवरती, म्हणजे पुदिना आणि कोथिंबीरचं खूप छान असं फ्लेवर उतरते.
मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता हे तांदूळ घेतलेले वीस मिनटासाठी भिजत ठेवले होते, त्यालाही टाकून घ्यायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. तांदूळ चांगलं मिक्स करून घेतलं ना छोले आणि टोमॅटो कांद्यामध्ये, मग त्यामध्ये पाणी वतणार आहे. तर हे छोल्याचं पाणी घेतलेलं आहे. हे दोन वाटे तांदूळ म्हणले की चार वाटे पाणी टाकायचं, दुप्पट पाणी टाकायचं. कुकरमध्ये जर करणार असेल दीड वाटी पाणी टाकायचं, म्हणजे बरोबर छान असं मोकळा मोकळा पुलाव होतं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक उकळी घेऊन द्यायची मोठ्या गॅसवरती. छान अशी उकळी आली की एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं. सात ते आठ मिनटासाठी बारीक गॅसवरती चांगला पुलाव शिजून घ्यायचा. सात ते आठ मिनटांत बघा छान असा पुलाव तयार झाला आहे. पाहू शकता एकदम असं मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात असं चिकट झालेलं नाही आहे. छान असा पुलाव झाला आहे. सुगंध तर खूप छान असं यायला आहे. त्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने साईडने मिक्स करायचं, मधनं मिक्स करायचं नाही, म्हणजे भाता दाण्यात उडत नाही. तर छान असं मोकळा मोकळा पुलाव तयार झाला आहे. कुणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने. एकदा जर असा पुलाव केला तर हमेशा असं करून खाताना. आता ताटामध्ये टाकून घेऊ. छान असं पुलाव झालेला आहे. आणि ह्या पुलावासाठी भाजीची किंवा दही रायत्याची काही गरज लागत नाही. असंच पुलाव खूप छान असं लागत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.